नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. जसं की तुम्हाला माहिती आहे, मी महाबळेश्वर ट्रिप ही पार्ट्समध्ये डिवाईड केली आहे. पार्ट 1चा व्हिडिओ मी ऑलरेडी माझ्या चॅनलवरती अपलोड केला आहे, तुम्ही प्लीज नक्की जाऊन बघा. या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला हॉटेल व्यंकटेशचे डिटेल्स, महाबळेश्वरमधील मेन मार्केट आणि हॉटेल कालवणचे डिटेल्स सांगणार आहे. चला तर मग सुरुवात करूया आपल्या आजच्या ह्या ब्लॉगला. हॉटेल व्यंकटेश हे प्युअर व्हेज आणि महाबळेश्वर ST डेपोपासून अगदी वॉकेबल डिस्टन्सवरती आहे. तुम्ही जर कॉल केला तर त्यांचे स्टाफ आपले सामान पिक करण्यासाठी ST डेपोपर्यंत येतात. सीझनमध्ये जसं की मे महिन्याच्या सुट्ट्यांमध्ये ऑर डिसेंबरमध्ये हॉटेलचे रेट्स खूप हाय असतात. आम्ही मे महिन्यामध्ये गेलो होतो. आमचे पर डे त्यांनी 2000 रुपीज चार्ज घेतले. तुम्ही तुमच्या बजेटनुसार इथे रूम बुक करू शकता. इथे वेगवेगळ्या टाईपचे रूम्स अवेलेबल आहेत. जसं की तुम्ही बघू शकता स्क्रीनवर, आपण वेगवेगळ्या साईट थ्रू ह्या हॉटेलसाठी बुकिंग करू शकतो. चेक इन केल्यानंतर आम्ही रूम चेक करायला गेलो. रूममध्ये एंट्री केल्यानंतर आम्हाला तर रूम खूप आवडली. थोडा TVचा इश्यू होता, तोही त्याने लगेच सॉर्ट करून दिला.
टीव्ही चालू करून दे.
रूममध्ये एंट्री करून आम्ही फ्रेश झालो, थोडा रेस्ट केला आणि मग नाश्ता करून मार्केटला जायला निघालो. या मेन मार्केटमध्ये खूप प्रकारचे शॉप्स आहेत, जसे की ब्लँकेट्स, क्लोथ्स, डेकोरेटिव्ह आयटम्स. आता जे सॉफ्ट ब्लँकेट जे तुम्ही बघत आहात ते ऑलमोस्ट आम्हाला 1800 रुपयाला त्यांनी सांगितले.
1800 बोलता आपण.
तुम्ही इथे तुमच्या पद्धतीने बार्गेनिंगसुद्धा करू शकता. वॉक करत असताना आम्हाला तिथे कॉर्नचे स्टॉल दिसले. तिथे butter corn, peri peri corn आणि चायनीज कॉर्न अवेलेबल होते. पावसाळ्यात गरमागरम कॉर्न खाण्याची मज्जा काही वेगळीच असते, सो आम्ही पण त्याचा आस्वाद घेतला. इथे तुम्ही बघताय ती खूप ओल्ड आणि वेल मेंटेन बेकरी आहे. इथे तुम्हाला फ्रेश पफ, मफिन्स, पेस्ट्री आणि केक भेटून जातील.
मेन मार्केटमध्येच तुम्हाला छान असा छोटासा किल्ला आणि त्याच्यामध्ये असलेली शिवरायांची आणि भवानी मातेची मूर्ती बघायला भेटेल. त्याच किल्ल्याच्या समोर तुम्हाला गोळ्याचे स्टॉल दिसतील. ह्या दादांकडूनच गोळा घ्या, अप्रतिम गोळा भेटतो. व्हेरियस व्हरायटीजचे गोळे आहेत त्यांच्याकडे.
चांगलं आहे ना ते नॉनव्हेजसाठी?
हो, ते एक चांगलं आहे. कालवण हॉटेल एक चांगलं आहे.
कालवण पण तिकडेच आहे ना?
ते पूनम चौकामध्ये, मेन चौकामध्ये. मेन चौकच आहे. मसाला टाकायचा गोळ्यामध्ये?
दादांनी आम्हाला डिनरसाठी बेस्ट हॉटेलची इन्फॉर्मेशन दिली.
हम्म.
खरंच खूपच टेस्टी होता गोळा. माझ्या एक्सप्रेशनवरून तुम्हाला कळलंच असेल. आम्हाला त्याच मार्केटमध्ये ह्या आजोबांचे एक छोटेसे शॉप दिसले. ते अगदी फ्रेश जांभूळपासून फ्रेश ज्यूस तयार करून विकत होते. सो आम्हीही त्यांच्याकडून विकत घेतले. त्यांच्या शॉपमध्ये हे विंटेज वाईब्स देणारे डेकोरेटिव्ह आयटम्स होते, जे की आपल्या नेचरपासून क्रिएट केलेले, अगदी नॅचरल.
साखर टाकली?
काही नाही, सगळं ओरिजिनल.
Just check it.
साखर नाही, पाणी नाही किंवा काही नाही.
हे शुगरसाठी चांगलं आहे का?
हा.
इथे अगदी तुम्हाला छोटे जांभूळ बघायला भेटतील.
झिंगे.
मार्केट फिरून झाल्यानंतर आम्हाला खूप भूक लागलेली, सो आम्ही कालवण हॉटेल शोधतच होतो. तेच समोर आम्हाला राईट साईडला कालवण हॉटेल भेटले. ह्यांची सेम ब्रांच सीबीडी बेलापूरला सुद्धा आहे.
आपल्या बेलापूरमध्ये पण कालवण आहे, त्यांना विचार ना का त्यांचंच हे.
नक्की व्हिजिट द्या, खूप अप्रतिम टेस्ट आहे इथे जेवणाची. नॉनव्हेजसाठी बोलाल तर हे खूप बेस्ट हॉटेल आहे महाबळेश्वरमध्ये. हॉटेलमध्ये खूप जास्त वेटिंग होती, सो आम्ही वेटिंग एरियामध्ये होतो. तेच आम्हाला एक गोंडस बाळ दिसलं, खूप छान होतं ते. इथे 10 लोकांसाठी सुद्धा बसायसाठी एक स्पेशल सिटिंग एरिया आहे. तुम्ही मेनू कार्डमध्ये बघू शकता, रेटसुद्धा रिझनेबल आहेत. या हॉटेल ओनरसोबत बोलल्यानंतर आम्हाला असे कळले की इथे डेली फ्रेश फिशचा सप्लाय हा नवी मुंबईतील उरण मार्केट इथून होतो.
आम्ही ऑर्डर केले बोंबील फ्राय, प्रॉन्स कोळीवाडा आणि क्रॅब रस्सा. सर्व काही खूप टेस्टी होते आणि फ्रेश होते. सोलकढीसुद्धा खूप छान होती. फायनली आम्ही आमचं डिनर संपवून पुन्हा निघालो हॉटेलकडे जायला. हॉटेलच्या अगदी समोर मेन चौकामध्ये तुम्हाला खूप सारे आईस्क्रीम स्टॉल दिसेल. तिथे आईस्क्रीम खाऊन आम्ही निघालो हॉटेलमध्ये जाण्यासाठी. इथेच मी माझा डे वनचा ब्लॉग संपवते. चला तर मग भेटूया आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, कमेंट अँड शेअर करा आणि चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा. Thank you.